सिडको प्रशासनाचा कोण म्हणतं देणार नाही? कोण म्हणतं देणार नाही? कोण म्हणतं देणार नाही? सिडको प्रशासनाचा. पाणी आमच्या हक्काचं, पाणी आमच्या हक्काचं, पाणी आमच्या हक्काचं. झोपड्या सिडको प्रशासनाचा. कोण म्हणतं देणार नाही? कोण म्हणतं देणार नाही?
स्वप्नपूर्ती एकजुटीचं, स्वप्नपूर्ती एकजुटीचं. टँकर बंदी झालीच पाहिजे. हक्काचं पाणी आम्ही घेणारच, हक्काचं पाणी आम्ही घेणारच. कोण म्हणतं देणार नाही?
आमच्या हक्काचं पाणी, आमच्या हक्काचं पाणी, आमच्या
कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही? पाणी आमच्या हक्काचं, हक्काचं. कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो?
पाणी आमच्या हक्काचं, पाणी आमच्या हक्काचं. लोकप्रतिनिधी प्रशासन जागे व्हा, जागे व्हा. पाणी आमच्या हक्काचं. झोपड्या सिडको प्रशासनाचा, झोपड्या सिडको प्रशासनाचा. पाणी आमच्या हक्काचं.
घ्या, डोक्यावर घ्या.
हा, तसं तसे करा, हे सर्व अंडे तसे करा.
वाजवा, वाजवा.
एक तिकडे.
नाही.
आज तुम्हाला हंडा मोर्चा काढण्याची आज तुमच्यावर वेळ आलेली आहे. महिलांचा हा सगळ्यात मोठा एकदम समस्येचा म्हणजे एक समस्या आहे पाण्याचा, आणि स्वप्नपूर्तीतला स्वप्न कुठेतरी पाण्याला घेऊन भंगलंय का?
स्वप्नपूर्ती हे फक्त नावाला राहिलेलं आहे. स्वप्नपूर्तीमध्ये स्वप्न आमची पूर्ण पाण्यात गेलेली आहेत. आम्हाला रोजच्या जीवनात लागणारी गोष्ट पाणी महत्वाचं, सगळ्यात महत्वाचं असणारं पाणी हेच भेटत नाहीये. कमीत कमी आज एक महिना झाला, मी स्वतः सातव्या माळ्यावरती राहते. मी एक महिना झाला खालून कोणाच्याही घरातून पाणी भरते. माझ्या घरात 4-4 दिवस, 5-5 दिवस नळाला पाणी येत नाही. त्यामुळे ही जी परिस्थिती आहे, आमच्या घरात आजारी माणसं असतात, आमच्या घरात वयोवृद्ध माणसं असतात, त्यांच्यासाठी इतका मोठा प्रॉब्लेम आहे हा. जर आम्ही घरात नसू तर ते काहीच करू शकत नाही, ते कुठून पाणीही भरू शकत नाही. आणि हे सगळं कुठेतरी थांबलं पाहिजे, कारण की जर तुम्ही आम्हाला घरं दिली आहेत तर आम्हाला सुविधा देणं सुद्धा तुमचंच काम आहे. जर तुम्ही आम्हाला पाणी नाही देऊ शकत ना, तर तुम्ही वेगवेगळे प्रकल्प बांधूही नका. तुम्ही आधी आमच्या गरजा पूर्ण करा, मग दुसरे प्रकल्प बांधा. आणि जर तुम्हाला हे जमणार नसेल तर तुम्ही आमची घरं तुमच्या रेटमध्ये परत घ्या आणि टाळे लावा आणि बंद करून तुमच्याकडे ठेवू शकता. कारण की ह्याच्यामध्ये अडकून बसलोय आम्ही, आता आम्ही कुठे जाऊही शकत नाही आणि आम्हाला प्रश्नांची उत्तरही भेटत नाहीत. आमचं पाणी नक्की जात आहे कुठे हेही आम्हाला कळत नाही. आजूबाजूला एवढे मोठे मोठे टॉवर होत आहेत, त्या टॉवर मध्ये जर हे पाणी जात असेल त्यांना कधीच प्रॉब्लेम होत नाही, पण हा स्वप्नपूर्तीमध्ये जो प्रॉब्लेम होतोय तो का होतोय मग? त्यांना जर आमचं पाणी जात असेल तर हे खूप चुकीचं आहे आणि आम्ही ह्याच्यासाठी इथे आलोय. आणि गांधीगिरी मोर्चा आहे, पण ह्याच्यानंतर आम्ही उद्रेक दाखवू शकतो आमचा. त्यामुळे ह्या गोष्टीची दखल त्यांनी लवकरात लवकर घ्यावी. अंकिता.
सिडकोच्या प्रोजेक्टमध्ये घरं घेऊन कुठेतरी आता पस्तावा होतो कुठेतरी.
खूप मोठा पस्तावा होतोय आम्हाला. मी तर सगळ्यांना सांगेन की सिडको हा स्कॅम झालाय खूप मोठा, ह्याच्यामध्ये फसू नका. सिडको मुबलक सुविधा देण्याचं दाखवतं, आधी खूप दाखवतं की तुम्हाला हे भेटेल ते भेटेल. मेंटेनन्स जितका त्यांनी आम्हाला लावलेला आहे त्याच्या मुकाबले तर आम्हाला काहीच भेटत नाही, काही सुद्धा सुविधा आम्हाला भेटत नाहीये. आमच्याकडे घाण पडलेली असते स्वप्नपूर्तीमध्ये, पाण्याचा अभाव आहे, खूप गोष्टी आहेत ज्या आम्हाला भेटत नाहीयेत. गार्डन्स आमचे रिकामे पडलेले आहेत, तिथल्या गोष्टी तुटलेल्या आहेत, कुठलाही मेंटेनन्स होत नाही. आमच्या घरातून अक्षरशः पाणी गळतं, आम्ही झोपू शकत नाही घरामध्ये, अशी परिस्थिती आहे. कधी डोक्यावरती काय पडेल हे आम्हाला सांगता येत नाही. त्यामुळे सिडकोमध्ये घरं घेऊन आम्ही तरी पस्तावलं.
ते जमा झालेले आहेत, महिला सुद्धा इथं आलेल्या आहेत. आमच्या भर पावसामध्ये पाण्याचे प्रश्न जे आहेत, आम्हाला सिडकोकडून पाणी मुबलक येतच नाहीये. वारंवार आम्ही तक्रार करतो. हा दुसरा मोर्चा आहे आमचा. आमची एवढीच इच्छा आहे की जोपर्यंत जर तुमच्याकडे पाण्याचं जर नियोजन नसेल तर तुम्ही भविष्यातली घरं बंद करा, लोकांना परमिशन देऊ नका. पहिला आमची जी लोक राहत आहेत त्यांना तुम्ही पाण्याचं मुबलक पाणी द्या आणि नंतरच परमिशन द्या दुसऱ्या घरांना.
तेव्हा कुठेतरी आमचे म्हणजे सर्वांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील.
दुसऱ्यांदा तुमचा हा मोर्चा आहे, तरी कुठेतरी प्रश्न मार्गी लागत नाहीये. काय
म्हणूनच माझी इच्छा, आमचं म्हणणं हेच आहे की कारण की हा दुसऱ्यांदा मोर्चा आहे आणि हे लोक वारंवार आम्हाला फक्त यांना आज हा प्रॉब्लेम झालाय, तो प्रॉब्लेम झालाय, यांच्याकडे व्यवस्थितपणे नियोजन नाहीये. एका ठिकाणी कुठलं तरी पाणी गेलं तरी खारघरचं पाणी जातंय, कळलं का? त्याच्यामुळे वारंवार हा त्रास आहे आणि त्याच्यामुळे आमच्या लोकांमध्ये परस्पर आपापसात भांडणं सुरू झालेली आहे. हे बाबा तू नळ बंद कर, मला पाणी येईल, मी बंद कर, तू चालू कर, हा प्रकार आहे. तर हे सगळी जी भांडणं आहेत ना, ही सिडकोला जर मिटवायची असतील तर त्यांनी नवीन घरं विकायची बंद करून टाकावे. जे हाय घरं त्यांना व्यवस्थितपणे सर्व सुविधा पुरवाव्यात, हीच माझी त्यांच्याकडे नम्र विनंती आहे.
आणि तिसऱ्या मोर्चाची वेळ आम्हाला देऊ नका.
हा, आणि शरद बिबवे.
नाव काय तुमचं?
आणि जर आता सुद्धा जर आम्हाला याच्या पुढे पाणी भेटलं नाही तर याच्यानंतरचा जो मोर्चा होईल त्याला सिडको जबाबदार राहील, आमचे रहिवासी जबाबदार राहणार नाहीत.
ते आता आमच्या मुलांचं किंवा आमच्या माया बहिणींचं जे काय हाल चाललंय हे हाल आम्हाला बघवत नाही, स्वतःला बघवत नाही, आम्हाला बघवत नाही. आणि आम्ही कुठेतरी आज 70 रुपये 80 रुपये जे आम्ही जे पाणी आणतोय आणि त्यांचं हे करतोय तरी पण आमचं काय हे होत नाही. फक्त एवढी आमची एकच इच्छा आहे की आम्हाला जास्त काय नाही हे नाही करायचं, फक्त आमची समस्या तुम्ही दूर करा बस, आणि आमच्या घरातल्या जे समस्या आहेत ते आमच्या हे करा. हे दुसरं आंदोलन आहे आणि ह्याच्यापेक्षा आम्हाला आंदोलन करायला तुम्ही भाग पाडू नका, बस एवढीच आमची विनंती आहे. फक्त ज्या आमच्या माया बहिणी आता आलेत त्यांचा हाल तुम्ही करू नका, कारण त्यांचे घराघरात आमच्या भांडणं चाललेत. कारण 70 रुपयाने 80 रुपयाने एक पाण्याचा बाटला आम्ही आणतोय, त्यात किती माणसं भागणार? आणि ह्यांच्या घरात पाणी आहे, आज पॅराडाईज नवीन झाली, तिकडे सगळ्या पाण्याचा सुळसुळाट चाललाय आणि आमच्यात पाणी नाही, मग आमचं पाणी जातं कुठं? हे ह्या लोकांनी आम्हाला ह्याचं उत्तर दिलं पाहिजे. नाही तर आम्ही ह्याच्यापेक्षा पण अजून मोठं पुरी स्वप्नपूर्ती आम्ही आणणार आणि पुढे इतकं मोठं आम्ही आंदोलन करणार. फक्त हा जोडून एकच विनंती आहे की आमच्या माया बहिणींचं कुणी हाल सिडकोन करू नये आणि आमच्या लहान मुलांचे हाल करू नये, कारण आम्ही हंडे घेऊन फिरतोय पाणी, ह्याच्यात लहान ते कुठं आणणार आम्ही पाणी? आणि एक बाटला 80 रुपयाला मिळतो आम्हाला, किती बाटल्यात आमचं घर भागणार? किती माणसं आमच्या घरामध्ये आहेत? प्रत्येकाच्या घरामध्ये माणसं आहेत. तर हेच एक विनंती हात जोडून आहे, ह्याच्या पुढचं आम्हाला पाऊल उचलायला लावू नका तुम्ही. आणि एवढीच विनंती करून तुम्हाला आमची पुढची दिशा आम्हाला तुम्ही ठरवायला लावू नका. दिलीप पाटील.
मॅडम काय
आम्ही सगळेजण स्वप्नपूर्ती संकुलातनं इथे जमलोय आणि आमचा प्रश्न आणि मुद्दा एकच आहे, तो म्हणजे पाणी. आम्हाला पाणी अजिबात मिळत नाहीये. 24 तास पाण्याचं आश्वासन देऊन पण सिडको आम्हाला ते पाणी आमच्यापर्यंत पोहोचवत नाहीये. पाण्याचा पुरवठा मुबलक प्रमाणात होत नाहीये. सिडकोला जेव्हा जेव्हा प्रश्न विचारले जातात तेव्हा ते फक्त काहीतरी थातूर मातूर एका लहान मुलाला उत्तर दिल्यासारखी उत्तरं आमच्यापर्यंत पोहोचवतात. आमच्या हक्काचं पाणी हे जात आहे कुठे? मिडल क्लास व्यक्तीला एक घर घेण्यासाठी खूप स्ट्रगल करावा लागतो. तो स्ट्रगल करून आम्ही स्वप्नपूर्ती संकुलामध्ये घर घेतलंय. सगळ्या गोष्टींचा आम्ही विचार करून हे घर घेतलं की आमचं सिडको आमचं स्वप्न पूर्ण करतंय, आमचं आमच्या घरासाठीचं, आमच्या एका सुखी कुटुंबासाठीचं स्वप्न सिडको पूर्ण करतंय. पण ते स्वप्न तर आम्हाला धुळीस मिळताना दिसतंय प्रत्येक गोष्टीमध्ये. ना तिथे पाणी आहे, लिकेजचा प्रॉब्लेम आहे, मध्येच लिफ्ट बंद होते, मेंटेनन्सचा प्रॉब्लेम येतो, प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांच्याकडे फक्त थातूर मातूर उत्तर आहेत.
आज जो पाण्याचा जो प्रश्न केला, किती दिवसांनी पाणी तुम्हाला भेटतं?
मागच्या महिना, मी म्हणते उन्हाळ्यापासून आमचा उन्हाळाच चालू आहे सर, अजूनही आमच्याकडे पाणी नाहीये, पाणी येतच नाहीये. शनिवार रविवार काय तर शटडाऊन, त्यानंतर पाणी थोडं थोडं येत आहे, खूप कमी दाबाने पाणी येत आहे. ह्या सगळ्या गोष्टी घडतायत. का घडतायत? उत्तर आमच्यापर्यंत पोहोचत नाही.
जे तुमच्या आजूबाजूला त्यांच्या सुद्धा अशीच हालत?
नाही, आमच्या आसपास असणाऱ्या बऱ्याचशा प्रायव्हेट बिल्डरच्या ज्या सोसायटीज आहेत त्यांच्याकडे व्यवस्थित मुबलक प्रमाणात पाणी आहे. मग आम्हालाच असं का?
सिडको कुठेतरी दुजाभाव करते.
हा, दुजाभाव करतय, नक्की करतय, 100% करतय, ते आम्हाला दिसून येतोय. आम्हालाही हौस थोडी आली इथपर्यंत आमची कामधंदे सोडून यायची. आज इथं बऱ्याचशा गृहिणी आहेत, बऱ्याचशा अशा आल्यात ना, आमचे लहान लहान लेकरं आम्ही घरी सोडून आलोय. आम्ही आमच्या जॉब्सवरनं अर्ध्या अर्ध्या सुट्ट्या टाकून इथे येऊन उभा राहिलो. हे कशासाठी? कारण आमच्या बेसिक नीड, अन्न, वस्त्र, निवारा, पाणी ह्या गोष्टी ज्या आहेत बेसिक आहेत ना, त्या गोष्टी तर पूर्ण झाल्या पाहिजे.
आज जर तुमची मागणी पूर्ण नाही झाली तर तुमचं पुढचं पाऊल?
आमचं पुढचं पाऊल नक्कीच आक्रोशमय असणार. आम्ही आज गांधीगिरीचं आंदोलन अवलंबलंय. आम्ही आज कुणालाही इथे त्रास देणार नाहीये, कुणालाही कसल्या प्रकारचा त्रास आमच्या स्वप्नपूर्तीच्या संकुलातल्या एकाही रहिवाशाकडनं होणार नाही. पण जर आज आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर मात्र हे आंदोलन अजून चिघळणार. आम्ही आमची मुलं बाळं सगळे घेऊन इथे येऊन बसणार. त्यानंतर सिडको प्रशासनाने हे जे ऑफिसेस मांडलेत, एसी त्यांचे हॉल्स आहेत, तिथे आम्ही जाऊन तिथे आम्ही आमचं बस्तान मांडणार. बस.
नाव काय तुमचं?
स्नेहा.
ठीक.